नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
लळिंग टोलनाक्याजवळ मोहाडीनगर पोलिसांनी मोठी कारवाई करत ट्रकसह सुमारे एक कोटी रुपयांचा विदेशी दारूसाठा जप्त केला आहे. मालेगावहून धुळ्याकडे येणाऱ्या ट्रकमधून एक हजार पाचशे बॉक्स दारूची तस्करी सुरू होती. पोलीस निरीक्षक शिल्पा पाटील यांच्या पथकाने ही कारवाई करत मध्य प्रदेशातील ट्रक चालकाला अटक केली असून त्याच्यावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल दिनांक अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मोहाडी पोलीस स्टेशन येथे अ, गोपनीय ब- बा बातमीदाराकडनं माहिती मिळाली की अ, मालेगावकडून धुळ्याकडे एक अ, ट्रक येत आहे, ज्यामध्ये अ, विदेशी मद्यसाठा आहे. या बातमीवरून अ, आमच्या पोलीस स्टेशनचे P S I Nitin Karande, head constable Sachin Wagh, head constable Nilesh Patil, constable अ, Chetan Jolekar यांनी सदर अ, ट्रक ला थांबवून त्या जे त्यातील मालाबाबत विचारपूस केली असता प्रथम त्याने उडवाउडवीचे उत्तर दिले. ड्रायव्हर आणि अ, गाडीची अ, पोलीस स्टेशन यांना आवारात आणून झडती घेता त्यामध्ये सुमारे ब्याण्णव हजार ब्याण्णव लाख सोळा हजार इतका अ, मुद्देमाल अ, विदेशी गोवा विस्की या नावाची विदेशी दारू मिळून आलेली आहे. तसंच अ, दहा लाखाचा ट्रक अ, हा मिळून आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी अ, ड्रायव्हर अ, मुकेश नत्तू प्रजापती, अ, राहणार मध्य प्रदेश यास ताब्यात घेतलेले आहे. अ, गुन्ह्याचा अ, गुन्हा दाखल करून अ, सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस I Karande करत आहे. अ, सदर गुन्ह्याची वाहतूक हा अ, कुठून कुठपर्यंत होत होती आणि सदर माल कोणाचा आहे याबाबत तपास करत आहोत. धन्यवाद.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.